टीका करायची नाही, नाहीतर मग सांगायला गेलो की लगेच कुठलं तरी काहीतरी डोकं चढवतात लावतात. हे तो सीपीचा नोट आली का माझी? यादव यादी काय हळद कुंकू घाल त्याला, मूर्ख झाले. आता तुम्हाला, तुम्ही घरची लोक आहेत, मी तुम्हाला सांगतो कशी मजा आहे ती बघा. तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला, अनेक बोलवता का नाही? मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो. मी जर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस. आता एखाद्या लग्नाला मी गेलो, समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेडवाकडं केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे? अजित पवारनी दयाला सांगितलं होतं असं कर म्हणून, मला तर काही कळलंच. मी घडल्या घडल्या सीपी पिंपरी चिंचवडला विचारा, त्याला म्हणलं कुणी का असेना ऍक्शन घे. आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली, तिची सासू आतमध्ये, तिची नणंद आतमध्ये, तिचा नवरा आतमध्ये. सासरा पाहिला पळून पळून कुठं जातोय, पळून पळून कुठं. मी आज पण सांगितलंय, तीन टीम तरी सोडल्या, तीन नाही सहा टीम सोडा, मुसक्या बांधूनच त्याला आणा म्हणलं. पण ते टीव्हीचे चॅनल अजित पवार अजित पवार, अरे माझा काय संबंध आहे? आम्ही राजकीय क्षेत्रातले लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न निघाला, केशवच्या घरात लग्न निघाला, प्रेमापोटी बोलत जावं लागतं. जेपी नाही गेलं तरी माणूस रुसतोय, त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना. पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून? मी एवढा महिलांचा पुरा, अरे मीच पठ्ठ्यानी लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली. त्याच्या आधी कुठल्या मायचा लाल मी नव्हती केली. एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली. आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल, बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची आदिती तटकरे मंत्री आहे, तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो. आणि खुशाल त्या चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारला पाहिजे. जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फासावर लटकवा, जर कुठं त्याचा संबंध असेल तर. पण उगीच माझी बदनामी, काही घेणं देणं. मीडियाला अधिकार दिलाय मोकळीकीचा, कुणाची पण नावं घेतायत. आणि उद्या मी लग्नाला गेलो, समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणलं की दादा ही चावी मला माझ्या जावयाला द्यायची द्या, नाही दिली तर ती बाबा नाराज होतोय. तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वखुशीने देताय का बळजबरीने घेताय? खोटं नाही सांगत, टीव्हीला अजून आहे. मी त्यांना म्हणलं बळजबरीनं घेतलं तर मग बघतो याच्याकडं. अरे एवढं राव कडक वागतोय तरी देखील माझी बदनामी करता.
नाही नाही, खरं आहे ते, संभाजी जे खरं आहे ते खरं आहे. मी एवढा अधिकारवाणीने आवाज काढून बोलतो, त्याच्यात मी पाच पैसे कुणाचा मिंदा नाहीये, चहाचा पण मिंदा नाहीये. आणि ह्या पद्धतीनं ते केलं. आज बघा, बावधन पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला दोन हजार सहा दोनशे सहा पॉईंट पंचवीस कलम ऐंशीचा दोन, कलम एकशे आठ, कलम एकशे अठरा एक, कलम एकशे पंधरा दोन. आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम, मी काही ते वकील नाहीये. नंतर तीनशे बावन्न, तीनशे एकावन्नचा दोन, तीनचा पाच नवीन जे कलम आलं ते, हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला. आज तारीख किती? बावीस पाच. बर, मी सगळ्यांना काय सांगायचं कारण आहे कवले, किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडक वागायला. मी त्या दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे, अजिबात एक देखील मायेचा लाल त्याच्यातनं सुटता कामा नये. आज मी जाहीर करून टाकतो, तो तर माझा पदाधिकारी नाही, परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं मी हकालपट्टी केलेली आहे. असली नालायक माणसं माझ्या पक्षात नको. काय गरज नाही, गरीबाच्या दारात दादा जाईल, पण असल्यांच्या भडव्यांच्या दारात जाणार नाही. पण कुठंतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे. मी अजून प्रेसला बोललो नाही, पुण्यामध्ये गेल्यावर बोलीन मी उद्या कोल्हापूरला आणि परवा पुण्यामध्ये. नमूद गुन्ह्यामध्ये शशांक rajendra hagawane, आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे. त्यांनी मला मी मला मी विचारतो की बाबा तू काय करते काय, तू बऱ्याच जणांनी बघितलं, त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे. म्हणजे माझा कुठं दुरान्वय पण संबंध नाही, फक्त लग्नाला हजर राहिलो एवढाच संबंध. आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षात लागतं म्हणून आलो नाही समजायचं, आणि मला आणि मला माफ करायचं लग्नाला नाही आल्याबद्दल. तर ऐका, शशांक rajendra hagawane, लता rajendra hagawane, करिश्मा rajendra hagawane या तीन आरोपींना अटक करण्यात आली. राजेंद्र तुकाराम बुवा हगवणे हा बेपत्ता आहे, फरार आहे. सुशील rajendra hagawane हा फरार आहे. त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे. तीन टीम आहेत, अजून टीम वाढवायला सांगितल्या. यातील मयत बळी महिलेचं बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे, ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपनासाठी सुखरूप दिलेलं आहे. म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणुसकी म्हणून, एक सहानुभूती म्हणून, एक जबाबदारी म्हणून, शासन म्हणून.